सव्वीस जुलै हा दिवस दरवर्षी आपण कारगिल विजय दिवस म्हणून साजरा करत असतो. यावर्षी कारगिल युद्धाला सव्वीस वर्ष पूर्ण होतील. शहीदांच्या आठवणीच्या रूपात आजही या युद्धाच्या जखमा तितक्याच ताज्या आहेत. आज पहलगाम हल्ल्याचा बदला घेण्यासाठी भारत पुन्हा एकदा पाकिस्तानशी युद्ध करण्याच्या तयारीत असताना कारगिल युद्धाच्या आठवणी ताज्या झाल्यात. पण ज्या बावीस वर्षीय सैनिकाच्या बलिदानामुळे खरं तर कारगिल युद्धाची सुरुवात झाली होती, जे सहा महिन्यांपूर्वीच भारतीय सैन्यात अधिकारी म्हणून नियुक्त झाले होते, त्यांचं नाव होतं कॅप्टन सौरभ कालिया. त्यांना व त्यांच्या फोर जाट रेजिमेंटला पाकिस्तानी सैन्याने बंदी बनवलं होतं आणि तब्बल पंचवीस दिवस त्यांच्यावर अमानुष अत्याचार केले. त्यांच्या शरीराचे काही अवयव जाळून टाकण्यात आले तर काही कापून टाकण्यात आले होते. पंचवीस दिवसांनी त्यांचे छिन्न विछिन्न मृतदेह जेव्हा भारताच्या ताब्यात आले तेव्हा त्या शहीद जवानांच्या कुटुंबालाही त्यांची ओळख पटत नव्हती. एवढ्या अमानुष पद्धतीनं त्यांचा छळ केला गेला होता. या घटनेची आंतरराष्ट्रीय पातळीवर निंदा झाली आणि पुढे त्याचाच बदला म्हणून भारताने ऑपरेशन विजय आणि सफेद सागर सुरू केलं आणि कारगिल युद्ध जिंकलं देखील. यात अनेक भारतीय शूरवीरांचं योगदान आहे, पण या युद्धाची गोष्ट ज्याच्यामुळे अधुरी आहे, जे वयाच्या अवघ्या बावीसाव्या वर्षी देशासाठी बलिदान देऊन इतिहासात अजरामर झाले, त्या शहीद कॅप्टन सौरभ कालिया याची कहाणी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि तुम्ही पाहता maharashtra Bhumi. कारगिल युद्ध सुरू होण्याच्या अगोदर कॅप्टन सौरभ कालिया आणि त्याच्या रेजिमेंट सोबत नेमकं काय घडलं होतं ते आपण पाहणारच आहोत. पण त्यापूर्वी सौरभ कालिया याची नेमकी पार्श्वभूमी काय होती ते पाहूयात. एकोणतीस जून एकोणीसशे शहात्तर मध्ये सौरभ याचा जन्म पंजाबमधील अमृतसरमध्ये झाला, पण ते वाढले आणि शिकले हिमाचलमधील पालमपूर येथे. त्यांचे वडील डॉक्टर नरेंद्र कालिया हे सी एस आय आर शास्त्रज्ञ होते. विजया त्यांच्या आईचं नाव. सौरभ यांना पण सुरुवातीपासूनच डॉक्टरच व्हायचं होतं आणि त्यासाठी त्यांनी प्रवेश परीक्षाही दिली होती, परंतु चांगले गुण न मिळाल्यानं त्यांना हव्या त्या कॉलेजमध्ये प्रवेश मिळाला नाही. पुढे त्यांनी शेती महाविद्यालयातून बी एस सी ची डिग्री घेतली. ग्रॅज्युएशन पूर्ण झाल्यानंतर त्यांनी ऑगस्ट एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये कंबाईन्ड डिफेन्स सर्व्हिसेस अर्थात सी डी एस ची परीक्षा दिली, ज्यात ते पास देखील झाले आणि त्यांनी इंडियन मिलिटरी अकॅडमी जॉईन केली. बावीस डिसेंबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ला सौरभ कालिया यांची भारतीय सैन्यात अधिकारी म्हणून निवड झाली. त्यांची पहिलीच पोस्टिंग कारगिल सेक्टरमधील फोर जाट रेजिमेंटमध्ये करण्यात आली. त्यावेळी त्यांचं वय फक्त एकवीस वर्ष होतं. जानेवारी एकोणीसशे नव्याण्णव ला त्यांना त्यांच्या रेजिमेंटसह कारगिलला पाठवण्यात आलं, जिथे त्यांनी सतरा हजार फूट उंचीवर असलेल्या बजरंग कॉम्प्लेक्समध्ये सामान्य कर्तव्य सांभाळली आणि काकसर उपक्षेत्रातील घुसखोरांवर लक्ष ठेवलं. त्यावेळी सीमेवरील परिस्थिती फार काही चांगली नव्हती, पण याची कुणालाच कल्पनाही नव्हती की भविष्यात होणाऱ्या एका मोठ्या युद्धाची ही सुरुवातच होती. तीन मे एकोणीसशे नव्याण्णवचा दिवस. पाकिस्तानने मोठा हल्ला करण्यापूर्वीच एका मेंढपाळाने काही पाकिस्तानी सैनिकांना सीमेवरील उंच पर्वतावर पाहिलं. त्याने लागलीच ही माहिती भारतीय लष्कराला दिली.
त्यानंतर तिथे उपस्थित असलेल्या सैन्याधिकाऱ्यांनी अगदी काही महिन्यांपूर्वीच सैन्यात दाखल झालेल्या सौरभ कालिया याची नियुक्ती त्या ठिकाणी पेट्रोलिंगसाठी केली. त्याच्याबरोबर पाच सैनिकांची तुकडी देखील देण्यात आली, ज्यात शिपाई अर्जुन राम, भवरलाल बगरिया, भिकाराम, मूलराम आणि नरेश सिंग याचा समावेश होता. पंधरा मेच्या दिवशी सौरभ आणि त्याची तुकडी लडाख पर्वतरांगांमधील काकसर सेक्टरमध्ये बजरंग पोस्टवर नियमितपणे गस्त घालत होती. पहाटे साडेतीनची वेळ होती. त्या ठिकाणी अगोदरच दबा धरून बसलेल्या पाकिस्तानी सैनिकांनी गोळीबार सुरू केला. कॅप्टन सौरभ कालिया यांनी तात्काळ वरिष्ठ अधिकाऱ्यांना वायरलेसद्वारे परिस्थितीची संपूर्ण माहिती दिली. तोपर्यंत त्याच्या मर्यादित तुकडीने पाकिस्तानी रेंजर्सला मुकाबला केला, पण शेवटी पाकिस्तानी सैनिकांनी त्यांना कैद केलं. पंधरा मे एकोणीसशे नव्याण्णव ते नऊ जून एकोणीसशे नव्याण्णव पर्यंत सौरभ आणि त्यांचे सहकारी पाकिस्तानी सैनिकांच्या ताब्यात होते. या पंचवीस दिवसात सौरभ आणि त्याच्या सहकाऱ्यांवर पाकिस्तानी सैन्याने अमानुष अत्याचार केले. क्रूरतेच्या सर्व मर्यादा त्यांनी ओलांडल्या. प्रचंड मानसिक आणि शारीरिक त्रास दिला. कॅप्टन सौरभ कालिया याच्यासह पाचही भारतीय सैनिकांना सिगारेटने जाळण्यात आलं. त्यांचा एक एक अवयव निकामी करण्यात आला. त्यांचे डोळे फोडले, नाक, कान, ओठ, गुप्तांग, बोटे देखील कापली गेली. शरीरावर गरम लोखंड सळईने चटके देण्यात आले आणि शेवटी गोळ्या झाडून त्यांना ठार मारण्यात आलं. नऊ जून एकोणीसशे नव्याण्णव ला त्यांचे विकृत मृतदेह पाकिस्तानी सैनिकांनी सीमेरेषेजवळ भारताच्या हद्दीत फेकून दिले. कॅप्टन सौरभ कालिया याचा मृतदेह जेव्हा त्याच्या घरी पोहोचला तेव्हा सौरभ याच्या भुवयांवरून घरच्यांनी त्याची ओळख पटवली, कारण शत्रूने त्याच्या चेहऱ्यावरील एकही अवयव शिल्लक ठेवला नव्हता. शहीद झालेल्या सर्व जवानांच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये ते जिवंत असताना त्यांच्यावर कशा पद्धतीने अत्याचार केले गेले हे उघड झालं होतं. या घटनेने संपूर्ण देश हादरला होता. त्या काळी सैनिक आणि त्यांच्या कुटुंबामधील संवाद हा शक्यतो पत्रांमधूनच व्हायचा. तीस एप्रिल एकोणीसशे नव्याण्णव ला सौरभ यांनी त्याच्या कुटुंबाला अखेरचा फोन केला होता. त्यावेळी त्यांनी एकोणतीस जूनला त्याच्या वाढदिवसाला पालमपूरला यायचं वचन देखील दिलं होतं. ज्या महिन्यात त्याचं कुटुंब त्याचा वाढदिवस जल्लोषात साजरा करण्यासाठी त्याची परत येण्याची आतुरतेनं वाट बघत होतं, त्याच महिन्यात कॅप्टन सौरभ याचा शहीद होण्याची दुर्दैवी बातमी आली. जिनेव्हा युद्ध करारानुसार कोणताही देश बंदी सैनिकांचा अमानुष छळ करू शकत नाही, परंतु पाकिस्तानने हा करार मोडला होता. त्यामुळे संपूर्ण भारत देश आणि भारतीय सैनिक पेटून उठले. भारताने कॅप्टन सौरभ आणि त्याच्या पाच सहकाऱ्यांच्या मृत्यूचा बदला घेण्याचं निश्चित केलं. सोबतच पाकिस्तानी सैन्याने कारगिलमधील बळावलेला भूभाग परत मिळवण्यासाठी भारताने ऑपरेशन विजय राबवलं. हवाई हल्ले करण्यासाठी इस्रायलच्या मदतीनं सफेद सागर हे ऑपरेशन देखील सुरू केलं. पाकिस्तानना एलओसी वरून पळवून लावलं आणि भारत जिंकला. कॅप्टन सौरभ कालिया यांना कारगिल युद्धातील पहिले शहीद मानलं जातं. यासाठी त्यांना देशातील सर्वोच्च शौर्य पुरस्कार देण्याची मागणी गेल्या अनेक वर्षांपासून होतीये.
इतकंच नाही तर गेल्या कित्येक वर्ष सौरभचे वडील आणि भाऊ सौरभ आणि त्याच्या सहकाऱ्यांच्या बाबतीत केलेल्या कृत्याबद्दल पाकिस्तानला शिक्षा मिळावी म्हणून प्रयत्न देखील करतायत. वडील डॉक्टर नरेंद्र कालिया यांनी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करून सरकारने आंतरराष्ट्रीय न्यायालयात हे प्रकरण उचलावे अशी मागणी देखील केलेली आहे. पाकिस्तानने जिनेवा करार आणि आंतरराष्ट्रीय कायद्यांचे उल्लंघन केले असले तरी अजूनही त्यांच्यावर काहीही कायदेशीर कारवाई झालेली नाही. कॅप्टन सौरभ यांचे वडील न्यायासाठी वर्षानुवर्षे लढतायत, कारण त्यांच्या मते पाकिस्तानवर कधीही विश्वास ठेवता येणार नाही, जसं कुत्र्याच्या शेपटीवर कधीही विश्वास ठेवता येणार नाही, जी कधीही सरळ होत नाही. दरम्यान या व्हिडिओवरील तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.